नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचं जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे बिग बॉसच्या घरात झाली चोरी. तर मित्रांनो, बिग बॉसचं जे आहे न्यू प्रोमो आमच्यासमोर आलेला आहे आणि घरामध्ये जे आहे सगळीकडे म्हणजे एकदम अशी धावपळ झालेली आहे, कारण की घरामध्ये जी झालेली आहे चोरी आणि म्हणजे हर एक ना हर एक म्हणजे कंटेस्टंट जे आहे म्हणजे ते म्हणजे हुडकाले की म्हणजे म्हणजे कोण एक चोरी केलेलं आहे, म्हणजे कोणाचा हात याच्या मागे पाठीमागे. असे मित्रांनो जे आहे सगळे एकदम धावपळ करत आहे की कोणानं केली, कोणानं केली चोरी. मित्रांनो, 2-3 कंटेस्टंटचं हे बी म्हणणं होतं की जसं की आपले सागरचं म्हणणं हे बी होतं की या चोरीच्या मागे कोणाचा हात आहे, त्याला लवकरात लवकर आम्हाला पत्ता लावत लागते, कारण की जे आहे घरामध्ये जे आहे चांगली गोष्ट आहे ना, घरामध्ये चोरी करणारा मग कालला काय आपलं कोणी चोरी केलं तर आपल्याला कसं वाटेल, म्हणून जे आहे आपल्या सागर जे आहे खूप ह्याच्यावर नाराज आहे की कोण केली, काय केली चोरी. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुमची राय कमेंटमध्ये नक्कीच द्यावे आणि तुम्हाला का कोण वाटते कोणानं केली असेल चोरी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, टेक केअर.